नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रमा अक्षय मात्र कुल्फी खाऊन घरी आलेले असतात, तेव्हा आता माही घरामध्ये शिरण्याचा प्रयत्न करते, परंतु रमा तिला तिथं चढवते. आज आम्ही दोघांनी सोबत वेळ घातलेला आहे, त्यामुळे हे तुझ्या भल्यासाठीच आहे. त्यांनी उगाच खूप काही प्रश्न विचारले तर तू प्रॉब्लेममध्ये येशील, त्यामुळे तू बाहेर थांब. इकडे माही म्हणते, तू हे चुकीचं करते आहे, मी कसं बाहेर थांबणार? तर तेव्हा रमा म्हणते, का गं, मी तर रोजच थांबते, थांबून बघ. आणि असं म्हणून आता माहीच्या तोंडावर रमा दरवाजा लावून घेते. दुसरीकडे माही वैतागून मात्र दारू पिते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र इरावती पुन्हा रमाला तिथून बाहेर काढते आणि माहीला घरात आणते, परंतु माहीने दारू प्यायलेली असते. तर इकडे इरावती अक्षयला तिच्याजवळ येऊ देत नाही आणि भलतेच कारण देऊन सांगत असते की तिला त्रास होतो आहे, पण आता मात्र तू तिच्यापासून थोडासा लांब राहा, तिला बरं वाटेल. तर तेव्हा आता लगेचच इकडे अक्षय म्हणतो, तुला कालच्या कुल्फीमुळे एवढा त्रास झाला मला माहित नव्हतं, आता मी फ्रीजमध्येच आणून ठेवेल, तुला वाटेल तेव्हा तू खा, पण बाहेर नको जायला. असं म्हणत आता त्याला माहीची फारच काळजी वाटू लागते, कारण आता तो तिला रमा समजत असतो. दुसरीकडे मात्र आता माही नशेमध्ये काही बोलेल का याची भीती मात्र आता इरावतीला असते आणि आजीला सुद्धा. आणि आता अक्षय मात्र ओळखणार का की ही माही आहे का, हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार. दुसरीकडे मात्र आता अभि आणि अक्षय बोलत असतात की या गेस्ट रूममध्ये काय आहे, आत्यासारखी इथे का जाते? तेव्हा मात्र अभि म्हणतो, अरे तिचं काहीतरी बिझनेसचं रॉ मटेरियल वगैरे असतं. तेवढ्यात आता दरवाजा वाजतो, तर आता रमा दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडल्यावर मात्र तिला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.